नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, मागील त्याला सोलार पंप योजनेमध्ये आता दोन नवीन कंपन्या समाविष्ट झालेल्या आहेत आणि आज मी तुम्हाला याची संपूर्ण माहिती देणार आहे. त्या नवीन कंपन्या कोणत्या आहेत, त्या कंपन्याचे फायदे काय आहेत आणि तुम्ही त्याचा कसा लाभ घ्यावा, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि शेवटी एक महत्त्वाचा अपडेट आहे, ते मिस करू नका. तर मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून तुम्हाला सौर योजनेचे महत्त्वाचे अपडेट वेळेवर मिळतील. मित्रांनो, मागील काही दिवसापासून अनेक शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत, पेमेंटही पूर्ण केले आहेत, पण वेंडर सिलेक्शन ऑप्शनच दिसत नव्हतं. मागे शक्ती सोलार पंप नावाचा वेंडर उपलब्ध होता, पण तो भरपूर शेतकऱ्यांनी सिलेक्ट केल्यामुळे त्याचा कोटा पूर्ण झाला आणि तो वेंडर गायब झाला. यामुळे बरेच शेतकरी गोंधळले होते आणि वाट पाहत होते की नवीन वेंडर कधी येणार. आणि शेवटी खुशखबर, आता दोन नवीन कंपन्या सोलर पंप योजनेमध्ये समाविष्ट झालेल्या आहेत. मित्रांनो, मागील त्याला सोलर पंप योजनेमध्ये नव्या समाविष्ट झालेल्या दोन कंपन्या म्हणजे पहिली आहे Electra Solar Energy System Private Limited आणि दुसरी म्हणजे रोटोमॅक सोलर पंप. ही दोन्ही कंपन्या आता उपलब्ध आहेत. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर योग्य वेंडर सिलेक्ट करा आणि अर्ज पूर्ण करा. जर तुम्हाला रोटोमॅक सोलर पंपबद्दल अधिक माहिती हवी असेल तर मी याच चॅनलवर संपूर्ण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय समजेल, पाण्याचा प्रेशर कसा आहे, सोलर स्ट्रक्चर कसा आहे आणि मोटरची क्षमता किती आहे आणि शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया पाहायला मिळतील. त्यामुळे तो व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्हाला योग्य निर्णय घेता येईल. मित्रांनो, शेतकऱ्यांना बरेचदा समजत नाही की वेंडर कधी येतात आणि कधी गायब होतात. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओला एक लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, शेतकऱ्यांना बरेचदा समजत नाही की वेंडर कधी येतात आणि कधी गायब होतात. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा.